सद्गुरू श्री संत वासुदेव महाराज यांचे आज ज्येष्ठ शुद्ध एकादशीच्या पावन पर्वावर श्री क्षेत्र श्रद्धा सागर येथून टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय पालखीचे प्रस्थान संपन्न झाले. दरम्यान पहाटे श्रींचा अभिषेक संपन्न होऊन सकाळी प्रस्थानाचे कीर्तन, श्रींच्या रजत मुखवटा व पादुकांचा अभिषेक, फराळ महाप्रसाद घेऊन दुपारी एक वाजता श्रींचा भव्य दिव्य पालखी सोहळा रथयात्रेने प्रस्थान केलं. यावेळी अकोट नगरी हरिनामाच्या नावाने दुमदुमली.
आमुची मिरासी पंढरी, आमुचे घर भीमातीरी, पांडुरंग आमचा पिता, रुखमाई आमची माता अशा सर्व संतांच्या माहेर असणाऱ्या पंढरपूर वारीकरिता सर्व संतांप्रमाणेच सद्गुरू श्री संत वासुदेव महाराज यांचे आज ज्येष्ठ शुद्ध एकादशीच्या पावन पर्वावर श्री क्षेत्र श्रद्धासागर येथून टाळ मृदंगाच्या गजरात भक्तिमय प्रस्थान संपन्न झाले. या दरम्यान पहाटे श्रींचा अभिषेक संपन्न होऊन सकाळी प्रस्थानाचे कीर्तन, श्रींचा रजत मुखवटा व पादुकांचा अभिषेक, फराळ महाप्रसाद घेऊन दुपारी एक वाजता श्रींचा भव्यदिव्य पालखी सोहळा रथयात्रा निघाली. पालखी मार्गाने ज्ञानोबा तुकाराम, ओम वासुदेव नमो नमः तथा अनेक संतांच्या अभंग गायन भजना आनंदात पालखी सोहळा मार्गस्थ झाला. अकोटवासियांनी ठिकठिकाणी रोडवर पाणी टाकून स्वच्छता करत रंगाट्यांचे आकर्षण देखावे व फुलांची सजावट तसेच उधळण करीत पुष्पवृष्टी करून गुरुवर्य श्री संत वासुदेव महाराज यांचे श्रद्धापूर्वक स्वागत केले. पदाधिकारी दिंडीच्या अग्रभागी असणारा देखणा अश्व आणि त्यावर असलेली श्रींची प्रतिमा सर्व भाविकांची लक्षवेधी ठरली.
त्यानंतर गुरुवर्य वासुदेव महाराजांनी आपलं देहत्याग पंढरपूरलाच विसर्जित केला होता. त्यामुळं आमचा तिथे मग चौदा तारखेपासून तर पौर्णिमेपर्यंत एकवीस जुलैपर्यंत तिथे पण पालखीचा मुक्काम असतो. श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्थेची धर्मशाळा पंढरपूरला आहे. त्या धर्मशाळेमध्ये सात दिवस पुण्यतिथीचा कार्यक्रम असतो आणि पौर्णिमेचा काला करून मग पालखी प्र परतीच्या प्रवासाला निघते. हा प्रवास आज अकोटपासून सुरू होत आहे. आज अकोटला मुक्काम आहे. मजल दरमजल करत अकोला, औंढा नागनाथ, वाशिम, औंढा नागनाथ, परळी असा हा प्रवास बार्शी मार्गे, कुर्डवाडी मार्गे पंढरपूरपर्यंत हा प्रवास आहे. हा प्रवासामध्ये पूर्ण विविध संस्कृतीचं, साहित्याचं आणि संत दर्शनाचा योग येतो. बरेचसे वारकरी आमच्या पालखीसोबत तीनशे चारशे लोक असतात. अध्य आमचे संस्थेचे अध्यक्ष श्री वासुदेवरावजी महल्ले, उपाध्यक्ष महादेवरावजी ठाकरे हे सुद्धा पालखीसोबत पायी चालतात आणि सर्व गुण्या गोविंदानं पूर्ण महिला वारकरी आणि वारकरी सर्व आनंदानं जातात आणि हरिनामाचा गजर होत पंढरपूरच्या विठुरायाशी आम्ही समर्पित होतो. जय हरी.